नमस्कार. संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजनेच्या पेमेंटची वाट पाहणाऱ्यांसाठी एक महत्त्वाचं अपडेट आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या पेमेंटबद्दल बरीच उत्सुकता आहे, तर चला त्याबद्दलची सगळी ताजी माहिती आपण जाणून घेऊया.
हो ना, सगळ्यांच्या मनात हाच प्रश्न आहे की डिसेंबर महिना संपत आला, पण पेन्शनचे पैसे अजून खात्यात का आले नाहीत? काळजी वाटणं अगदी साहजिक आहे. तर मग ह्या महिन्याच्या पेमेंटला उशीर का होतोय, हेच आपण आधी समजून घेऊया.
तर डिसेंबरच्या पेमेंटबद्दलचं अपडेट असं आहे की सगळ्यात आधी एक चांगली बातमी. काळजी करण्यासारखं काही नाहीये, कारण पैसे पूर्णपणे सुरक्षित आहेत. निधी मंजूर झालेला आहे. मग प्रश्न येतो की उशीर का होतोय? चला, त्यामागची कारणं बघू.
बरं, तर ह्या विलंबामागे दोन तीन गोष्टी आहेत. एक म्हणजे सध्या सरकारचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे प्रशासकीय कामांना थोडा वेळ लागतो. दुसरं म्हणजे मध्येच बँकेच्या सुट्ट्या आल्या, त्यामुळे साहजिकच प्रक्रिया थोडी मंदावली. पण ह्यातली सगळ्यात महत्त्वाची आणि दिलासा देणारी गोष्ट म्हणजे सामाजिक न्याय विभागाने निधीला मंजुरी दिलेली आहे आणि तो बँकांपर्यंत पोहोचायला सुरुवातही झाली आहे.
आता हे पैसे कसे येतात हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. सरकार थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डीबीटी नावाची एक सिस्टम वापरतं. सोप्या भाषेत सांगायचं तर सबसिडीचे पैसे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होतात. पण गंमत अशी आहे की हे पैसे एकाच वेळी सगळ्यांना पाठवले जात नाहीत. ते टप्प्याटप्प्याने म्हणजे बॅचेसमध्ये किंवा लॉटमध्ये पाठवले जातात आणि म्हणूनच काहींना पैसे लवकर मिळतात तर काहींना थोडे उशिरा.
तर सगळ्यांच्या मनात जो मुख्य प्रश्न आहे की पेन्शन नक्की मिळणार तरी कधी? चला, आता आपण डिसेंबर महिन्याच्या काही महत्त्वाच्या तारखांवर नजर टाकूया.
तर बघा, साधारण पंधरा डिसेंबरपासूनच काही जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप सुरू झालं होतं. पण त्यानंतर बँकेच्या सुट्ट्या आल्या आणि त्यामुळे प्रक्रियेचा वेग थोडा कमी झाला. पण आता जी मुख्य विंडो आहे ती म्हणजे वीस ते पंचवीस डिसेंबर. ह्या काळात जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के लाभार्थ्यांना त्यांचे पैसे मिळून जातील अशी अपेक्षा आहे.
आता ज्यांनी नवीन अर्ज केला आहे किंवा ज्यांना आपल्या अर्जाचं पुढे काय झालं हे जाणून घ्यायचे, त्यांच्यासाठी एक सोपी पद्धत आहे. यासाठी कुठेही हेलपाटे मारायची गरज नाहीये. सगळी माहिती घरबसल्या थेट आपल्या फोनवर तपासता येते.
काय करायचंय? फक्त आपले सरकार या वेबसाईटवर जायचे, म्हणजे महा online dot G O V dot in. तिथे ट्रॅक your application नावाचा एक पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करायचं. मग विभाग निवडायचा, तो म्हणजे महसूल विभाग. त्यानंतर सेवेमध्ये संजय गांधी निराधार योजना निवडा आणि शेवटी अर्जाच्या पावतीवर जो ॲप्लिकेशन I D आहे तो टाकून गो बटनावर क्लिक करा. बस, एकदम सोपं आहे.
आता तिथे तुम्हाला तीनपैकी एक स्टेटस दिसेल. जर अप्रूव्ड दिसलं तर अभिनंदन, तुमचा अर्ज मंजूर झाला आहे. जर इन प्रोसेस असं दिसलं तर याचा अर्थ तुमचा अर्ज अजून तपासाच्या प्रक्रियेत आहे, थोडी वाट पाहावी लागेल. आणि जर रिजेक्टेड किंवा सेंट बॅक असं काही दिसलं तर समजून घ्या की तुमच्या कागदपत्रांमध्ये काहीतरी त्रुटी आहे आणि कदाचित तुम्हाला पुन्हा अर्ज करावा लागू शकतो. बरं, पण सगळ्यांनाच ऑनलाईन पद्धत सोयीची वाटेल असं नाही. मग अशावेळी काय करायचं? काळजी नसावी. आपली जी पारंपरिक पद्धत आहे, म्हणजे प्रत्यक्ष कार्यालयात जाऊन चौकशी करण्याची, ती सुद्धा उपलब्ध आहे. यासाठी आपल्या जवळच्या ग्रामपंचायत कार्यालयात किंवा तलाठी कार्यालयात जायचं. तिथे जी लाभार्थ्यांची नवीन यादी आलेली असते ती तपासता येते. बऱ्याचदा ही यादी त्यांच्या सूचना फलकावर म्हणजे नोटीस बोर्डवर लावलेली असते. शिवाय तहसील कार्यालयातल्या संजय गांधी विभागात जाऊनही आपण चौकशी करू शकतो.
चला, आता सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया. समजा आपण पंचवीस डिसेंबरपर्यंत वाट पाहिली, पण तरीही पैसे खात्यात जमा झाले नाहीत. मग काय करायचं? हे पाऊल खूप महत्वाचं आहे, त्यामुळे लक्ष देऊन ऐका.
तर प्रश्न हा आहे की पंचवीस डिसेंबर नंतरही पैसे आले नाहीत तर काय? घाबरून जाण्याचं अजिबात कारण नाही. फक्त एक छोटी पण अत्यंत महत्वाची गोष्ट करायची आहे. थेट आपल्या बँकेच्या शाखेत जायचंय आणि तिथे दोन गोष्टी तपासायच्या आहेत. पहिली, आपलं खातं ॲक्टिव्ह आहे ना याची खात्री करा. कधीकधी व्यवहार न झाल्यामुळे खातं डॉर्मंट म्हणजे निष्क्रिय होतं आणि त्यामुळे पैसे अडकतात. आणि दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपलं आधार कार्ड बँक खात्याशी व्यवस्थित लिंक आहे का ते तपासा. यालाच N P C I mapping असं म्हणतात. नव्याण्णव टक्के वेळा पैसे याच दोन कारणांमुळे अडकून राहतात.
हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की मंजूर झालेले पेन्शनचे पैसे कुठेही जात नाहीत, ते पूर्णपणे सुरक्षित असतात. आपलं काम फक्त एवढंच आहे की ते पैसे आपल्या खात्यापर्यंत पोहोचण्याच्या मार्गात कोणताही तांत्रिक अडथळा नाहीये याची खात्री करून घेणं.
आता ही सगळी माहिती तर मिळाली आहे, पण एक गोष्ट आपण करू शकतो. ही माहिती फक्त स्वतःपुरती न ठेवता आपल्या आसपास समाजात ज्यांना याची गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकतो. कारण आपली एक छोटीशी मदत कोणासाठी तरी खूप मोठी आणि मोलाची ठरू शकते.